You are now about to witness Trap Street.
या ठिकाणी भीम आर्मीचे जिल्हा उपाध्यक्ष माननीय मदनभाऊ बोरकर यांनी नगरपरिषदेच्या घनकचऱ्याच्या व्यवसायामध्ये जे झालेल्या भ्रष्टाचाराबाबत अनेकदा मागणी केली, परंतु त्याची साधी चौकशी केली नाही. त्यामुळे त्यांनी मोठे ठोस पाऊल उचलले व आज अन्नत्याग उपोषणासाठी बसलेले आहे. हा सदरचा प्रश्न हा पूर्ण जन शहरातली जनतेचा आहे. आज गडचांदूर शहरामध्ये कोरोनाची प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढत आहे. त्यासोबत अस्वच्छता असल्यामुळे डेंग्यू मलेरियाचे सुद्धा रुग्ण काही प्रमाणात दगावल्यावर काही आत्ता अजूनही दवाखान्यामध्ये ॲडमिट आहे. परंतु या गडचांदूर शहराकडून ज्या शासनाने चौदा वित्त आयोगातून जी रक्कम देऊन आता फंड दिला जाते स्वच्छतेसाठी, त्या स्वच्छतेच्या फंडाची पूर्ण अफरातफर करण्याचे काम येथील पदाधिकारी, अधिकारी तथा ठे ठेकेदार या सर्व संगनमताने होत आहे व यांची मदनभाऊ बोरकर यांनी मागणी ही योग्य आणि म्हणजे रास्त आहे. त्याकरता शासनाने याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे व उच्चस्तरीय चौकशी करून दोषी अधिकारी व पदाधिकारी कारवाई करावी. अन्यथा आम्हीसुद्धा या मदनभाऊच्या पाठोपाठ आमचंसुद्धा एक आंदोलन करण्याची आम्ही तयारी ठेवू. आज मदनभाऊ बोरकर जे उपोषणाला बसले त्या त्यांच्या उपोषणाला आमचा पूर्णपूर्ण पाठिंबा आहे. तरी शासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देण्याची फार गरज आहे.
म्हटल्याप्रमाणे त्या संस्थेला काळ्या यादीत टाकून त्यांना कुठेही काम न मिळावं असं काहीतरी ठोस पाऊल उचलण्यासाठी जो सरकार मागे पुढे करत आहे आणि त्यासाठी मदन बोरकर, भीम आर्मीचे उपप्रमुख, जिल्हा उपप्रमुख मदन बोरकर यांनी जे पाऊल उचललं आहे त्या निर्णयाला मी पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं तालुका उप कोरपणा तालुका अध्यक्ष ईश्वरजी पडवेकर हा माझा संपूर्ण त्या मदनभाऊ बोरकर यांच्या त्या अन्नत्याग आंदोलनाला पूर्णपणे पाठिंबा राहील.
घोडा संबंधामध्ये आज या ठिकाणी मदन बोरकर यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे आणि हा वाद गेल्या दोन तीन महिन्यापासून सारखा सुरू आहे. मात्र प्रशासनाकडून ज्या गंभीरतेनं या प्रकरणाला हाताळायला पाहिजे त्याकडे दुर्लक्ष झाल्याचे संपूर्ण या चित्रावरून दिसून येते. खरं तर या घोटाळ्यामध्ये फार मोठा घनकचरा घोटाळ्यामध्ये चौदा वित्त आयोग आणि नगरपंचायत नगर पं परिषदेच्या मार्फतीनं ज्या कंत्राटदारामार्फत काम सुरू केलं गेलं आहे त्याच्यामध्ये एकतर नियमाचं पालन होत नाही, अटी शर्ती भंग झाले आणि भ्रष्टाचार झालेला आहे. काही ठिकाणी चार हजार रुपये पगार दिल्या जातात, जे सफाई कामगार आहेत त्यांना काही ठिकाणी सहा हजार, काही ठिकाणी साडेनऊ हजार असं होत असताना आणि याची सविस्तर माहिती माहिती अधिकारात श्री मदन बोरकर यांनी प्राप्त केलेली आहे आणि वार्डनिहाय कसे कामं होतात याचं देखील प्रदर्शन त्यांनी आपल्या तक्रारीच्या माध्यमातून मुख्याधिकाऱ्यांना यांच्याकडे दिलेले आहे. मात्र मुख्याधिकारी यामध्ये गप्प असल्यामुळे शंकेला कुठेतरी जागा मिळालेली आहे.